तिसरी घंटा घणघणली व बाहेरचा संमिश्र कोलाहल बंद पडला. या कार्यक्रमासाठी तेथे जी मंडळी जमली असतील ती मंडळी जेव्हा कार्यक्रम सुरू होत नाही तेव्हा आपण कुठे जर गेलो तर आपण काही ना काही विषयावरती तेथे बोलत असतो. तर तेथे जमलेली जी लोकं होती ती काही ना काही विषयावरती बोलत होती, काही ना काही बोलत होती. त्यामुळे त्यांचा सगळ्यांचा आवाज हा जणू काही संमिश्र कोलाहल आहे असे म्हटले आहे. उगीचच इकडून तिकडे वळणाऱ्या माना स्टेजच्या दिशेकडे स्थिर झाल्या. ही लोकं बोलत असताना त्यांच्या माना देखील वळत होत्या. ते जसे जसे बोलत असतील तसे तसे माना हलवत डुलवत असतील. त्यामुळे लेखकाने येथे म्हटले आहे, उगीचच इकडून तिकडे वळणाऱ्या माना स्टेजच्या दिशेकडे स्थिर झाल्या. ज्या माना इकडून तिकडे वळत होत्या त्या माना जेव्हा ही तिसरी घंटा वाजली तेव्हा स्टेजच्या दिशेकडे मात्र स्थिर झाल्या, म्हणजेच स्टेजकडे पाहायला लागल्या. त्यामुळे माना मात्र स्थिर झाल्या, एका जागी थांबल्या. लोकांचे लक्ष आता आपल्याकडे आहे. जी लोकं एकमेकांशी बोलत होती ती लोकं आता मात्र लेखकाकडे पाहायला लागली होती. याची खात्री वाटताच मी गंभीर आवाजात बोलायला सुरुवात केली. जेव्हा कुणीतरी आपल्याकडे पाहतोय हे आपल्याला जेव्हा कळतं तेव्हा मात्र आपल्याला थोडीशी ही भीती वाटतेच आणि तसंच काहीसं लेखकाचं झालं आहे. त्यामुळे ते बोलत असताना त्यांचा आवाज हा गंभीर येत होता. सभ्य स्त्री पुरुष हो, लेखक येथे म्हणतात ते सभ्य स्त्री पुरुष हो. जेव्हा जेव्हा आपण एखादा कार्यक्रम करतो तेव्हा सुरुवातीला आपण तेथे जी मंडळी असतात त्यांना उद्देशून जे शब्द बोलतो तेच शब्द येथे लेखकाने त्या लोकांना, तेथे जमलेल्या लोकांना उद्देशून म्हटले आहे, सभ्य स्त्री पुरुष हो. माझ्या वादन विद्यालयाचा हा पहिला जाहीर कार्यक्रम आहे. माझ्या वादन विद्यालयाचा, विद्यालयाचा म्हणजे काय तर शाळा, वादन, वादन हे तेथे संगीत हे म्हटले आहे. जेथे फक्त वादनांचाच शाळा आहे तिथे फक्त वादन कसं वाजवायचं हे शिकवलं जातं, ते म्हणून येथे वादन विद्यालय असे म्हटले आहे. तर लेखकाचा हा वादन विद्यालयाचा हा पहिला जाहीर कार्यक्रम होता. जाहीर कार्यक्रम म्हणजे मोठा कार्यक्रम होता. आपल्या चरणी ही कला सादर करताना मला अतिशय आनंद वाटत आहे. त्यांची ही कला जी आहे वादनाची, ती कला ते लोकांच्या चरणी सादर करताना अतिशय आनंद होत आहे. आपण शांतपणे या सर्व कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा, आनंद घ्यावा असे लोकांना लेखक विनंती करत आहेत. मी कार्यक्रमाला सुरुवात करतो. आजच्या कार्यक्रमाची सुरुवात शिरीष भगत यांच्या फिडलवादनाने होईल.
लेखक लोकांना विनंती करत असताना हेही देखील म्हणतात की आजच्या कार्यक्रमाची जी सुरुवात आहे ती सुरुवात कोण करणार आहेत, तर शिरीष भागवत या फिडल वादनाने होईल. हा विद्यार्थी माझ्या विद्यालयात नुकताच शिकायला आलेला आहे. हा विद्यार्थी जो आहे शिरीष भागवत, हा माझ्या विद्यालयात नुकताच शिकायला, नवीन शिकायला आलेला आहे. कलेच्या प्रांतातील हा नवखा मुसाफिर आहे. कलेच्या क्षेत्रात हा नवखा नवीन मुसाफिर आहे, हे लक्षात घेऊन आपण त्याच्या हुशारीचे कौतुक करावे. हा मुलगा जेव्हा शिरीष फिडल वादनाचा कार्यक्रम सुरू करेल किंवा वाजवेल तेव्हा तो नवीन आहे हे लक्षात घेऊनच तुम्ही त्याचे कौतुक करा, असे लेखक म्हणतात. अशी विनंती लेखकाने लोकांकडे केली आहे. एवढे बोलून मी शिरीषकडे पाहिले. हे सगळं लोकांना सांगत असताना लेखक शिरीषकडे पाहत होते. मला या मुलाची अतिशय भीती वाटत होती. लेखक म्हणतात, मला या मुलाची अतिशय भीती वाटत होती. खरे सांगायचे म्हणजे माझ्या मनातून या मुलाला, शिरीषला कार्यक्रम द्यायचा नव्हता. लेखक म्हणतात, माझ्या मनात होतं की या लेखक मुलाला कार्यक्रम द्यायचा नाही. कारण त्यांनी काय सांगितले ते पाहू. कारण नुकताच शिकायला लागलेला हा विद्यार्थी माझ्या विद्यालयाचे नाव खराब करीन याची मला खात्री होती. नवीनच सुरू किंवा नवीनच शिकायला आलेला हा मुलगा आहे आणि त्याला कसा काय कार्यक्रम द्यायचा, ह्याला जर आपण कार्यक्रम दिला तर हा कार्यक्रम आपला खराब करेल आणि आपला देखील पहिला जाहीर कार्यक्रम आहे वादनाचा. त्यामुळे लेखकाला मनामध्ये भीती होती. फक्त भीतीच नाही तर खात्री होती की हा मुलगा आपला कार्यक्रम खराब करेल, म्हणूनच मी त्याला कार्यक्रम देण्याचे टाळत होतो. म्हणूनच मी कार्यक्रम देण्याचे टाळत.